हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते. आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे. तरी तर तुम्ही बघत असाल दिवसाची सुरुवात झालेली आहे माझी. आणि दूध तापवायला ठेवलेलं होतं, दूध म्हणजे गरम करायला ठेवलं होतं आणि दूध उतू जात होतं म्हणून थोडंसं फुंकर मारत होते दूध व्यवस्थित तापावं म्हणून. तर इथं तुम्ही बघत असाल ही मुसळी आहे नट्स अँड फ्रूट्स, म्हणजे आपले आपल्या शरीराला प्रोटीन हे खूप महत्त्वाचं असतं. हे आणलं होतं अन्वीच्या पप्पांसाठी, पण अन्वीच्या पप्पांना अलीकडे ड्युटीमुळे खायला टाईमच मिळत नाही आहे अजिबात, म्हणजे अजिबातच नाही. सकाळी कधी ड्युटी असते, जिम काही टाईमवर नाही आहे, होत नाही आहे त्यांची, त्याच्यामुळे ते खूप दिवस झालं आणून तसंच राहिलं. मग शेवट ते मी ठरवलं की आम्ही दोघीच खाऊन टाकतो ते, म्हणून ते नट्स अँड फ्रूटचं मुसळी म्हणून आहे ते आम्हीच घेतलं खायला. मग आम्ही ते दोघींनी खाऊन झाल्यानंतर परत जे आहे ते आपली स्वयंपाकाची तयारी रोजची. ते आलेले होते जेवायला आणि त्यांना गरमागरम जेवण हे दे चालू होतं. तर पटपट चपाती वगैरे केली, त्यांना जेवण वगैरे वाढलं आणि ते जेवायला बसले होते. इकडं अन्वीचा धिंगाणा चालूच होता. हा अन्वी धिंगाणा केल्याशिवाय अजिबात राहत नाही. तिला काय कोण काय करते बस जरी म्हटलं ना तरी ती एका जागेवर बसत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता अन्वी काय म्हणते बघा.
मम्मी माझं वाट
झाली कसं काय वाफ झाली लगेच तुझी?
हा लगेच
सरळ पकड नीट, सरळ असं पकड. काय झालंय तुला?
सर्दी झाली आहे.
हा
हा
अन्वीला
सर्दी झाली.
सर्दी झाली वे.
हा
अरे बापरे, मग त्रास होत आहे का आता?
हा हा काय नाही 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 नाही
हम्म मग काय करणार आता? आईस्क्रीम खाणार का? नाही ना खाणार? ठीक आहे का? थोडी
नाही नाही नक्की आहे.
चॉकलेट नक्की का? हा स्टडी करायचा का?
नाही
नाही करायचा स्टडी? अभ्यास नाही करायचा? नाही करायचा स्टडी? नाही करणार? हा
नाही पाणी पडतंय.
बस अभ्यास करणार का नाही?
हा
हा अभ्यास करायचा असतो. तुला काय बनायचंय?
हा पोलीस.
तुला काय बनायचंय? अय्यो, पप्पांसारखं पोलीस बनायचंय हिला. काय बनायचंय?
पोलीस.
पोलीस. ऐकलं का? पोलीस बनायचंय तिला पप्पांसारखं तिच्या.
त्याच्यानंतर इथं परत माझी तयारी चालू होती ती संध्याकाळची. तिला वाफ वगैरे दिली. त्याच्यानंतर मग मी कोथिंबीरीच्या वड्या करायला सुरुवात केलेली होती, कारण की अन्वीला आणि त्यांना असं दोन तीन दिवसातून वेगळं काहीतरी असलं ना की खायला पण मजा येते आणि जेवण पण व्यवस्थित जातं. रोज रोज तेच तेच खाऊन खाऊन पण बोर होतं माणूस. म्हणून असं अळूवडी, आपली कोथिंबीरची वडी, पालक भजी वगैरे, कांदे भजी, हे असं वेगवेगळं काहीतरी केलं ना की मुलं मग खात असतात आणि त्यांना पण थोडं खायला बरं वाटतं. तर मग ती म्हणत होती, मम्मी कधी होणार, कधी होणार, कधी होणार. तिला एवढी उत्सुकता झाली होती खायची की मम्मी कधी होणार. ते ते इथं तुम्ही बघू शकता, मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, त्याच्यानंतर बेसन घेतलेलं आहे, थोडेसे तीळ टाकलेले आहेत, लसूण मिरची बारीक करून घेतलेली आहे, जिरी त्यात बारीक करून घेतलेली आहे, थोडासा ओवा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि जे आपलं तीळ असतं ते थोडंसं जास्त घेतलेलं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पीठ मळून घेतलेलं आहे, वडी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघितलं चाकू आपला पूर्ण असा गेला, आतमध्ये टाकल्यानंतर मोकळा झाला, त्याला काही लागलंच नाही ना, तर आपली वडी एकदम परफेक्ट शिजून बाहेर आलेली आहे. त्याच्यानंतर मी ती कापून घेतली आणि तळून घेतले आणि बाजूला ठेवलं. त्याच्यानंतर शेवग्याची शेंग, चपाती वगैरे सगळं उरकून घेतलं, जेवणं झाली, किचन साफ केलं. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ आवडला की.